नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, कोलेस्ट्रॉल ही एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या सवयीमुळे तयार होते. आपल्या शरीरात दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल आढळतात. एक असतो एल डी एल कोलेस्ट्रॉल आणि दुसरा असतो H D L cholesterol. L D L म्हणजेच लो डेन्सिटी लिपोप्रोटीन, ज्याला वाईट कोलेस्ट्रॉल असे सुद्धा म्हणतात. हे शरीरातील रक्तवाहिन्यांमध्ये साचून हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचा धोका वाढवत असतात. तर दुसरीकडे एच डी एल म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, ज्याला चांगले कोलेस्ट्रॉल सुद्धा म्हणतात. हे वाईट कोलेस्ट्रॉलला रक्तवाहिन्यांमधून बाहेर काढण्याचे काम करत असतात. त्यामुळे शरीरात एच डी एल जास्त आणि एल डी एल कमी असणे आरोग्यासाठी फायदेशीर ठरत असते. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि तणावमुक्त जीवनशैली व काही घरगुती उपायामुळे कोलेस्ट्रॉलचं संतुलन राखता येतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सहा अशा गोष्टी ज्या तुमच्या कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि तुमचं हृदय ब्लॉकेजपासून व उच्च रक्तदाबापासून सुरक्षित ठेवतात. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता हा व्हिडिओ सुरू करूया. पण सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ पाहत असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ यापुढेही तुमच्यासाठी येणार आहेत. मित्रांनो, आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट आहे लसूण. होय, लसूण ही कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. लसणामध्ये सल्फरयुक्त संयुग असतं, ज्याला ॲलिसिन असं म्हणतो आणि तेच लसणातील सर्व औषधी गुणधर्मासाठी जबाबदार असतं. लसूण तुमच्या शरीरात चांगल्या एच डी एल कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढवतो आणि वाईट एल डी एल कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करतो. त्याचबरोबर लसणास अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म सुद्धा असतात. लसूण तुमच्या संपूर्ण हृदयाच्या आरोग्यासाठी एक सर्वोत्तम पर्याय आहे. दररोज एक ते दोन लसूणच्या पाकळ्या सकाळी उपाशीपोटी पाण्याबरोबर चावून खा किंवा त्याचे सप्लिमेंट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, लसणाचं लोणचंही मिळतं, जे तेलाशिवाय बनवलेलं असतं, तेही तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे ग्रीन टी. होय, ग्रीन टी चवीलाही छान लागते आणि ती तुमचं कोलेस्ट्रॉल लेवलही कमी करते. ग्रीन टी तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉलचं शोषण कमी करते आणि त्यात अँटीऑक्सिडंट व अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म सुद्धा या ग्रीन टी मध्ये असतात. यामुळे हृदयाचं संरक्षण होतं. दररोज दोन ते तीन कप साखरेशिवाय ग्रीन टी घेत चला. मित्रांनो, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी तिसरा घरगुती उपाय म्हणजे धने. धने हे आपल्याकडे स्वयंपाकघरात सामान्यतः वापरले जातात, म्हणून औषधी म्हणून सुद्धा हे खूप उपयोगी आहे. धन्यामध्ये भरपूर फायदे असतात. ते मेंदू मजबूत करतात, केस टिकवतात, दृष्टी सुधारतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करतात. धने भाजून खा, सुकून साखरेसोबत किंवा सोप सोबत खा, नारळाबरोबर खा, असे अनेक प्रकारे तुम्ही धने आपल्या आहारात समाविष्ट करू शकतात. तसेच दररोज एक ते दोन चमचे भाजलेले धने खा, हे तुमचे कोलेस्ट्रॉल लवकरात लवकर कमी करतील. मित्रांनो, आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी घरगुती चौथी गोष्ट म्हणजे इसबगोलची भुसी. हो, इसबगोल ही कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. यू एस एफ डी एने सुद्धा या इसबगोलला मान्यता दिलेली आहे. इसबगोलमध्ये सॉल्युबल फायबर असतं, जे शरीरात कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करतं आणि पचन संस्थेसाठीही फायदेशीर ठरतं. रोज एक ते दोन चमचे इसबगोल दह्याबरोबर किंवा पाण्यासोबत घ्या. पाचवी घरगुती गोष्ट म्हणजे मेथीचे दाणे. मित्रांनो, मेथी डायबिटीससाठी उत्तम पर्याय आहेत, पण कोलेस्ट्रॉलसाठीही फायदेशीर आहे. त्यात अँटीऑक्सिडेंट, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत आणि फायबरही खूप प्रमाणात आहेत, जे यकृतामध्ये कोलेस्ट्रॉल तयार होण्याची प्रक्रिया कमी करतं. दररोज एक ते दोन चमचे मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजून सकाळी उपाशी पोटी प्या. शेवटचा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवळा. मित्रांनो, आवळा हे व्हिटॅमिन सीचं उत्तम स्रोत आहे आणि त्यात भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कोलेस्ट्रॉल कमी करतात, नसांची लवचिकता टिकवतात आणि करोनरी हार्ट डिसीजपासून सुद्धा हे आवळा आपलं संरक्षण करत असतं. म्हणून दररोज एक ते दोन आवळे खात चला. कच्चा खाणं कठीण असल्यास मुरंबा लोणचं किंवा आवळा कँडी खा. जर तुम्ही पावडर घेत असाल तर रात्री झोपताना एक ते दोन चमचे कोमट पाण्यासोबत घ्या. जर मुरंबा किंवा कच्चा आवळा घेत असाल तर सकाळी उपवासापोटी घेणे हे सर्वोत्कृष्ट आहे. म्हणून मित्रांनो, कोलेस्ट्रॉल ही अशी गोष्ट आहे जिला वेळेवर नियंत्रणात ठेवणं खूप गरजेचं आहे. आज मी सांगितलेल्या उपायांना आपल्या आहारात, जीवनशैलीत आणि व्यायामात समाविष्ट करा, जेणेकरून तुमचं कोलेस्ट्रॉल लवकरात लवकर कमी होईल. याशिवाय डॉक्टरांच्या सल्ल्याने वेळोवेळी कोलेस्ट्रॉलची तपासणी करणे देखील खूप महत्त्वाचं आहे. योग्य उपचार व काळजी घेतल्यास तुम्हाला तुमच्या हृदयविकाराचा धोका कमी करता येईल. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि यातून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल. जर या विषयासंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर खालील कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि हो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व गोष्टी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेले आहे, तुम्ही ते वाचू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेल या चॅनलवरती एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथंच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.
उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.